Vasai Virar महानगरपालिका निवडणुकीची आचारसंहिता कोणत्याही वेळेस लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे पालिका प्रशासनाने दुबार मतदारांची 40 ते 50 हजार नावे सॉफ्टवेअरच्या सहाय्याने शोधली आहेत. पालिकेच्या vvcmc.in या वेबसाईटवर जाऊन ज्यांची नावे दुबार आहेत त्याची खात्री करून त्या मतदारांनी आपल्या नजीकच्या वॉर्ड ऑफिस किंवा महापालिकेच्या निवडणूक शाखेत जाऊन लेखी फॉर्म भरून द्यावा आणि आपल्या आवडत्या मतदारसंघात मतदान करावे, असे आवाहन पालिका आयुक्त मनोज कुमार सूर्यवंशी यांनी केले आहे.
नमस्कार, मी मनोज कुमार सूर्यवंशी, आयुक्त, वसई विरार महानगरपालिका. आपणास माहीत आहे की आता वसई विरार महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने महानगरपालिकेने जवळपास 40 ते 50 हजार दुबार मतदार जे आहेत त्यांचे नावं सॉफ्टवेअरच्या साहाय्याने शोधलेले आहे. ज्यांची दुबार नावे, 3 वेळेस नावं, 4 वेळेस नावं आहेत, त्या मतदारांना कुठल्याही एका मतदारसंघामध्ये किंवा त्यांच्या आवडीच्या मतदारसंघामध्ये मतदान करण्याची मुभा देण्यात आलेली आहे. तरी अशा सर्व मतदारांची नावे जी आहे ती आम्ही महानगरपालिकेच्या vvcmc.in, परत रिपीट करतो, vvcmc.in या वेबसाईटवरती नावं टाकलेली आहेत. तरी ज्यांची नावं दुबार मतदार म्हणून या वेबसाईटवर आलेली आहे त्यांना मी आवाहन करतो, त्यांना मी विनंती करतो की त्यांनी तात्काळ त्यांच्या नजीकच्या वॉर्ड ऑफिसमध्ये जाऊन अथवा महानगरपालिकेच्या निवडणूक शाखेत येऊन त्यांना कोणत्या ठिकाणी मतदान करायचं आहे याचं लेखित फॉर्म भरून द्यावा, जेणेकरून मतदानाच्या दिवशी त्यांना मतदान करताना कोणती अडचण होणार नाही. धन्यवाद.